अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.
आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा,
ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा.
निवृत्ती मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन.
आद्यत्रय जननी देवाची,
आद्यत्रय जननी देवाची, आद्यत्रय जननी देवाची.
देवाची.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवांचे. श्री गुरुचरण सरोज रज निज करो सुधारी, बरनव रघुबर बिमल जसु जोदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धि विद्या देव मोहि हरऊ कलेस विकार. महिम्न पारंते परम विदिशो यद्य सदृशी, स्तुतिर ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिराः. अथावाच्य सर्वस्व स्वमति परिणामावधि गुणं ममापेश स्तोत्रे हरणिरपवाद परिकरहा. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. ओम नमः शिवादी. कावडी घेतली खांदी, मिळाली संत मांदी, त्यांचे चरणी चरजवन दुरे. शिवनाम शीतळमुखी शिवीपा कापडियारी. दड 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 दुड पळ सुटला कळी काळा बापुडियारी. गुरुलिंग जंगमतीने दावी लाग मादी व्याधी झाली समतेने पावलो विश्राम रे. देह भाव जेथे विरेते साधन दिले पुरे, बाप रुखमादेवर विठ्ठलू रे विठ्ठलू रे विठ्ठलू रे. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला
विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
पुंडलिका वरदा ज्ञानदेव हा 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 विठाला विठाला.
हरी विठाला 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 विठाला.
आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. अच्छा, पवित्र कीर्तन सेवेसाठी जो अभंग आपण घेतलाय, निवडलाय, वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज <clears throat> आणि तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेमधला अतिशय महत्वाचा, अत्यंत सोपा, बहुतेकांच्या पाठातला, तुकोबारांच्या गाथ्यामध्ये देवाशी भांडण करणारे अभंग आहेत, गाथ्यामध्ये देवाशी संवाद करणारे अभंग आहेत, संतांचं स्वरूप सांगणारे अभंग आहेत, देवाच्या स्वरूपाचं वर्णन करणारे अभंग आहेत, देवाच्या अवताराचं वर्णन करणारे अभंग आहेत. वेगवेगळ्या प्रकारचा, वेगवेगळ्या भिन्न भिन्न छंदाचा अभंग तुकोबारांच्या गाथ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. वारकरी संप्रदायाचा तुकोबारांचा जो गाथा आहे, विको थोडा कमी राहू दे स्वामी. आणि या वारकरी संप्रदायाच्या गाथ्यामध्ये तुकोबारांच्या भिन्न भिन्न वेगवेगळ्या छंदाचे, वेगवेगळ्या अंगाचे, ढंगाचे अभंग आपल्याला पाहायला मिळतात. एखाद्या अभंगामध्ये संतांचं वर्णन केलेलं आहे, एखाद्या अभंगामध्ये देवाचं वर्णन केलेलं आहे, एखाद्या आता रात्री महाराजांनी आरती घेतली होती, म्हणजे असे वेगवेगळ्या पदाचे, वेगवेगळ्या अभंगाचे अर्थ आपल्याला पाहायला मिळतात. एखाद्या अभंगात आईचं वर्णन केलेलं आहे, मातेची चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती, देह विसरे आपुला जवळी घेता शुन गेला. एखाद्या अभंगात बापाचं वर्णन केलंय, बापकरी जोडी लेकोराची ओढी आपुली कुरवंडे सांडोनिया. बापाचं वर्णन करणारा अभंग आहे, आईचं वर्णन करणारा अभंग आहे, संतपर अभंग आहेत, वस्तुस्थिती निर्देश अभंग आहेत. हो, पण सगळे अभंग हे जीवनमुक्तीकडे वाटचाल करणारे अभंग तुकोबारायांचे आहेत. पण आज जो अभंग आपण तुकोबारायांच्या कीर्तनाला निवडला, हा गाथ्यामध्ये एकच अभंग आहे की या अभंगामध्ये आईला आणि बापाला धन्यता दिलेली आहे. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हा, तसा हा अभंग तीन चरणाचा आहे, म्हणजे तीन चरणावर याचं चिंतन आहे. पहिलं, धन्य माता पिता तयाची, दोन, तयाचा हरिक वाटे देवा, आणि तीन, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. हे तीन त्याच्यातले मेन केंद्रबिंदू आहेत. पहिलं केंद्र आहे, जो हिताच्या ठिकाणी जागा आहे त्याचे मायबाप धन्य आहेत. ज्याच्या घरात कुलवान मुलं जन्माला येतात त्याचे मायबाप धन्य आहेत. जे गीता भागवताचं पारायण करतात त्याचे मायबाप धन्य आहेत. जे विठोबाची सेवा करतायत त्याचे मायबाप धन्य आहेत. इथं अभंग सुटला जातो. दुसरा पाहायचा म्हटलं तर दुसरा मुद्दा अभंगात असा आहे की जे हिताच्या ठिकाणी जागे आहेत त्याचा देवाला हरिक वाटतो. हो, ज्याचे मायबाप धन्य आहेत त्याचा देवाला हरिक वाटतो. ज्याच्या घरात कुलवान मुलं जन्माला येतात त्याचा देवाला हरिक वाटतो.
ज्याच्या घरात गीता भागवताचं पारायण आहे त्याचा देवाला हरिक वाटतो. असा दुसऱ्या चरणातल्या ध्रुपदावर अभंग सुटतो, नाही तर मग आणखी तिसऱ्या चरणावर आपल्याला सोडता येतो. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. हो, ज्याचे मायबाप धन्य आहेत त्यांची सेवा मला घडावी. ज्याच्या घरात कुलवान मुलं जन्माला येतात त्याची सेवा मला घडावी. फार महत्त्वाचं आहे का. हो, ज्याच्या घरामध्ये गीता भागवताचं पारायण आहे त्याची सेवा मला घडावी आणि ज्याच्या घरात विठोबाची सेवा आहे त्याची सेवा मला घडावी. अशी तीन चिंतनाची पद आहेत याच्यात. धन्य माता पिता तयाचे, इथं अभंग स्थिरावला जातो. तयाचा हरिक वाटे देवा, इथं अभंग स्थिरावला जातो. नाही तर तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, इथं अभंग स्थिरावला जातो. याच्यापैकी आता कुठल्या कुठल्या पदाचं चिंतन आपल्याला होईल तेवढं आपण आपल्या वेळेमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. सोपा अभंग आहे. बऱ्याचशा लोकांचा गैरसमज आता असा झालाय, सोपा अभंग कीर्तनाला घेतला की महाराज जरा कमी दर्जाचा. तुम्ही बघा, असं लोकांचं ते गणितच झालंय. जयाची द्वारी आपुल्या हिता एक गावे आम्ही आवडीने भावे, हे 10-5 अभंग नेहमी ऐकल्यातले असतात आणि ते कीर्तन घे महाराज म्हणते रोजचाच महाराज आहे. पण असा कुठलाच अभंग तुकोबारायांचा सोपा नाही, कठीण नाही. तो भक्ती मार्गानं, तत्वानं, चिंतनानं तुम्हाला सोपा होत असतो. तो नेहमी कानपाठ आहे, नेहमी ऐकण्यात आहे, भजनामध्ये म्हणण्यासारखा आहे. म्हणून अगदी सोपा असा अभंग आपण आजच्या कीर्तनासाठी समाजाच्या दृष्टीनं निवडलेला आहे. या अभंगामध्ये हो जो हित साधणार आहे त्याच्या मायबापाला तुकोबाराय धन्यता देतात. आपण या अभंगाचं गोड चिंतन आपल्या वेळेमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. पैकी अल्पसा परिहार आहे आपल्या या बाळापूर नगरीला गेल्या अनेक वर्षापासून 29 वर्ष झाली ना, 29 वर्षाची परंपरा घेऊन वैकुंठवासी ब्रह्मलीन आपल्या गावाचं भाग्य उदयाला आणणारे, परमार्थ पदावरती समाजाला एका उंचीवर नेऊन ठेवणारे, उत्कर्षाची वाटचाल दाखवणारे, मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संतते या प्रमाणाला साजेसं ज्यांचं स्वरूप होतं असे वैकुंठवासी ब्रह्मलीन श्याम बाबा महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांच्या सगळ्या आशीर्वादानं आपलं हे गाव प्रेरित आहे. आशीर्वादात्मक आपण जगतोय त्यांच्या आशीर्वादानं. म्हणून अगदी त्या आशीर्वादातून उभं राहत असताना प्रतिवर्षी समस्त बाळापूरकर तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी, गावातील सगळी महिला मंडळी या सगळ्यांच्या संकल्पनेतून, तरुणांच्या अथक परिश्रमातून, ज्येष्ठांच्या आशीर्वादातून तन्मन धनाचं सहकार्य करून आपण हा सप्ताह सजवता, धजवता, मोठं बनवता. आपल्या जीवनातला अनमोल पैसा या सप्ताहाला आपण कार्यकारिणी लावता आणि भगवत भक्ती करता. मग ते प्रत्येक कीर्तनाला यजमान आहे, गायकाला यजमान आहे, वादकाला यजमान आहे. असा हा यजमानानं आखला गेलेला आपल्या जीवनातला सामुग्री देणारा हा सप्ताह खरं तर आपण साजरा करता. त्यामध्ये आजची ही 6व्या दिवसाच्या कीर्तनाची सेवा आपल्या ग्रामस्थ मंडळीच्या विनंतीला मान देऊन ज्यांनी आज कीर्तनाचं सौजन्य घेतलंय, पोलीस पाटील आहेत आपल्या गावचे रामराव बाबूराव खाडे पोलीस पाटील आहेत, गोड व्यक्तिमत्व आहे, आल्यापासून त्यांना आम्ही पाहतोय. मग अगदी त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा. त्यांनी आजच्या कीर्तनाचं यजमानपद दिलेलं आहे, आपल्या जीवनातला पैसा त्यांनी याच्यासाठी खर्च केलेला आहे. म्हणून खाडे साहेबांना, पोलीस पाटलांना वंदन. त्यांनी दिलेल्या या यजमानपदाला हे कीर्तन आपल्याला त्यामुळे मिळालेलं आहे. कीर्तन घेत असताना आपल्या गावचे लोकप्रिय, आमच्या सगळ्यांचे चाहते असणारे आमचे प्रल्हाद महाराज वाघ यांच्या मैत्रीपूर्ण संबंधातून आग्रह झाला की बाबा बरेचसे दिवसापूर्वी मी कीर्तन केलं होतं आपल्या गावात एक, मला आठवतं, माझी जातीचे मज भेटो कोणी, आवडीची धनी फेडावं असा अभंग मी घेतला होता. बरेच दिवस झाले त्याला, जवळजवळ 7-8-10 वर्षे. संतोष महाराज तेव्हा तिसरी चौथीला असतील बरं, म्हणजे अशी जुन्या काळातला असा अभंग झाला होता. आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा आमच्या प्रल्हाद महाराजांनी विनंती केली, ग्रामस्थांनी तरुणांनी अथक परिश्रम. मला वाटलं होतं पाऊस आल्यावर आता कार्यक्रम एवढा ढंगात होणार नाही, कारण मी रात्री पाहिलं होतं प्रकाश महाराजांचं कीर्तन आमच्या सोमनाथनं ते लाईव्ह केलं होतं. मग इतका छानसा सप्ताह म्हटलं आज अनुभवायला मिळाला, पण ते पावसाचा व्यत्यय आला, पण ते झालं नाही. म्हणजे एवढा व्यत्यय येऊन सुद्धा ग्रामस्थांनी जे हे आकाशवर पडो पाहे, ब्रह्म घोळ भंगा जाये, वडवा नळ त्रिभुवन खाये, परी मी तुझीच वास पाहेगा विठोबा, मी देवासाठी जगणार. या तत्वदृष्टीनं आपलं गाव हे तरुण मंडळी सहकार्य करतात. खरंच या तरुण मंडळीला आपण धन्यवाद दिले पाहिजे. म्हणून हा परमार्थ काळातही आपण टिकवलेला आहे. अगदी श्यामबाबाचा आशीर्वाद घेऊन परंपरागत चालणाऱ्या या सप्ताहातील आजची ही सेवा समापन्न करत असताना कीर्तन साथीसाठी तर आता आपण 6 दिवसापासून ज्यांचं गायन ऐकलंय असे संगीत अलंकार भजन सम्राट आमचे साडू आहेत, ते नात्यानं साडू, त्यांची बायको माझी बायको बहिणी बहिणी आहेत, पण अगदी आमचे सदानंद गुरुजी गायला आहेत, फार गोड गातात, गोड आवाज आहे, तयारी आहे, अनंत भजनं त्यांची या भागात झालेली आहे. अगदी हजारो विद्यार्थी त्यांच्याकडे ऑनलाईन शिक्षण घेतात. गुरुजींचं खूप मोठं नाव आपल्या भागामध्ये आहे. गुरुजींना माझं वंदन. त्यांनी प्रथम चाल गायली. त्यांच्या शेजारी आमचे जिवलग मित्र, जालना जिल्ह्याचं वैभव युवा कीर्तनकार, चांगलं गायन, चांगलं कीर्तन, चिंतनीय कीर्तन ज्यांच्याकडे आहे असे आमचे काका महाराज खैरे महाराज, त्यांनाही माझं वंदन. तदनंतर त्यांच्या शेजारी इंडियन आयडल असेल, Sony TV, Zee talkies, Zee Marathi या चॅनलला जाऊन आपल्या महाराष्ट्राचा, जालना जिल्ह्याचा दबदबा, मराठवाड्याचा आवाज म्हणून ज्यांना ओळखलं जातं अशी गान कोकिळा म्हणून प्रसिद्ध असणारे किशोर महाराज दिवटे, फार गोड आवाज, मृदू आवाज, ताकदीचा सगळं गाणं महाराष्ट्राला असं अतुलनीय विलोभनीय त्यांचं गाणं आवडलेलं आहे. महाराजांना माझं वंदन. या तीनही महारथी गायकांना माझं वंदन. या लाईनला पुन्हा ज्यांचा आज जन्मदिवस आहे, आपण जोरात टाळी वाजवा बरं का. आमच्या ह्या टाळ्यांनी तुमचा जन्मदिवस आम्ही साजरा करतो. गोड आवाज आहे महाराजांचा, चिलया बाळ महाराज आपण त्यांना म्हणतो. त्यांचं नाव प्रकाश महाराजांनी रात्री सांगितलं, 2 नाव आहेत तुम्हाला, पण प्रदीप महाराज खरं नाव आहे त्यांचं, पण चिलया बाळ हो त्यांना ही पदवी आहे, चिलया बाळ. वा, गोड महाराजांचा आज जन्मदिवस आहे, आनंद वाटला. महाराज आज आपल्या कीर्तनाला उपस्थित आहेत. महाराजांचा आवाज गोड आहे, मृदू आहे, असा गोड लागतो कानाला. महाराजांना माझं वंदन. तुम्हाला जन्मदिवसाच्या माझ्या मार्फतही कोटी कोटी शुभेच्छा. आमचं आयुष्य तुम्हाला मिळो आणि तुमच्या कंठातून असंच गाणं घडो अशी सदिच्छा या निमित्तानं करतो. महाराजांना वंदन. त्यांच्या शेजारी आमचे खरं तर यावर्षी थोडासा कोरोनाचा काळ दुःखदायक गेला. या भाऊ पुढे बरं का. आमचे <laughs> दुःखदायक गेला बरं का. ज्यांनी या भागामध्ये मला आणलं बरं का, सदानंद गुरुजी, माझ्यावर फार प्रेम होतं. जेवढे सप्ते होते ना गणेश महाराज तराशी यांचे, त्याच्यात माझे काल्याचे कीर्तन असायचे. मला हा इथं पण असायचे. महाराज खूप माणूस गोड होता हो. काय महाराज ते निघून गेले, खूप दुःख झालं. आणि ते कोरोनाच्या काळात गेल्यामुळं ते सगळ्यांना अनुभवायलाही मिळालं नाही, पण त्यांच्या कुटुंबाचा आधार गेला, कुटुंबाचा आधार गेला, पण तरीसुद्धा त्या ताकदीनं त्यांनी त्यांच्यानंतरचं हे मृदंगाचार्य असं नावाचं एक पीक जन्माला घातलं बरं का. त्यांच्यानंतर तो परमार्थ बंद पडू दिला नाही. म्हणून गणेश महाराज तराशांना खरं तर मी अत्यंत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, मनातून अर्पण करतो. आमचे गणेश बाबा गेले, फार प्रेम होतं त्यांचं. काय असतं, अशी माणसं कमी जन्माला येतात की जे लोकांना आग्रहा खातीर परमार्थ करायला लावतात, गावोगावी जाऊन सप्ताह करायला लावायचे. हो, मग ते पाणी तापण्यापासून, पहाटच्या काकड्यापासून ते संध्याकाळी कीर्तन संपेपर्यंत उभं राहून परमार्थ ज्याला म्हणतात तो परमार्थ ज्यांच्या जीवनामध्ये घडला, असे आमचे गणेश तराशे बाबा वैकुंठवासी झाले. दुःख झालं सगळ्यांना, सगळ्यांना त्यांच्याबद्दल खूप दुःख आहे. असा व्यक्तीच नव्हता की त्यांना तो प्रेम करत नव्हता, गोड होते ते, पण ते निघून गेले. त्यांचे चिरंजीव आमचे ऋषी महाराज तराशे, त्यांचा हात गोड आहे, पखवाज वाजवतात, असाच त्यांचा हात भरत जाऊ, त्यांच्या वडिलांची कृपा त्यांच्यावरती सदैव राहो, त्यांनाही माझं वंदन. त्यांच्या शेजारी आमचे गणेश महाराज देवकर, संगीत अलंकार भजन सम्राट, गोड गळ्याचे गायक आहेत, त्यांनाही माझं वंदन. त्यांच्या समोरून आमचे प्राणप्रिय मित्र, याच भागाचं वैभव असणारे, मृदू आवाज, सुंदर दिसायला आहेत, सुंदर गायला पण आहेत, असे संतोष महाराज संबळे, त्यांनाही माझं वंदन. तदनंतर आपण सगळी विनेकरी, भालदार, चोपदार या लाईनची बसलेली सगळी बसलेल्यापैकी आत्ताच आलेली आमचे अखिल भारतीय वारकरी मंडळ, बरोबर आहे ना? अखिल भारतीय वारकरी मंडळाचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष, आमच्या सगळ्या तरुण कीर्तनकार गायक वादकाला ज्यांनी उभ्या महाराष्ट्रामध्ये फिरवलं असे आपले हरिदास भाऊ जोगदंड, ते पण आज उपस्थित आहेत, त्यांनाही माझं वंदन. त्यांच्या शेजारी याच भागाचे एक समाजसेवक म्हणून नव्यानं उभं राहिलेलं नाव, अत्यंत कीर्तनकारावरती प्रेम करणारे तरुण कीर्तनकार असतील, सगळे गायक वादक असतील, यांना धरून मग भाग्यवंत वारकरी पेज असेल किंवा फेसबुकच्या माध्यमातून समाजापर्यंत कसं वारकरी संप्रदायाचं तत्व जाईल या तत्वानं आपलं काम करणारे आमचे योगेश महाराज शेजूळ, फार गोड व्यक्तिमत्व आहे, ते पण आपल्या कीर्तनाला आहेत. ज्येष्ठ कीर्तनकार या भागाचं वैभव असणारे आमचे पांडुरंग महाराज, त्यांनाही माझं वंदन. त्यांनी माझं देवळालीला कीर्तन घेतलं होतं. त्यांच्या शेजारी बाबा आहेत, प्रल्हाद महाराज बसलेले आहेत, मृदंग सम्राट, मृदंग अलंकार, मृदंग विशारद, लग्गीचा बाज ज्यांचा बोटामध्ये आहे असे आमचे लग्गीबाज मृदंगाचार्य गणेश महाराज चौधरी यांना माझं वंदन. बसलेली आपण सगळी कदम माऊली, ज्यांचं पारायणाचं व्यासपीठ आहे आणि या ठिकाणी अनंत वर्षापासून जे सप्ताहाला योगदान देतात, ज्येष्ठ कीर्तनकार ज्यांचा आशीर्वाद आम्हा कीर्तनकारांच्या पाठीशी असतो असे कदम माऊली यांनाही माझं वंदन. ज्यांनी कीर्तन आयोजित केलं ते खाडेसाहेब व्यासपीठावर आहेत. आपण सगळे भाविक श्रोते, माता माऊल्या, गावची तरुण मंडळी, ही चैतन्य माग आहेत ना, त्यांचं घेतो ना बरं का. आमचे ज्येष्ठ याचं माग उभं राहायचं सवयचे त्यांना बरं सगळ्यांच्या मागं ते आम्ही दोघांनी बरं का सदानंद गुरुजी काकडा केलेला आहे. दोघांनी पहाटे 4 ते 6 2000 रुपये द्यायचे महाराज काकड्याचे बरं का. आणि आम्ही तिथं दोघांचं भांडण लागायचं आमचं विना घ्यायला. ते मला विनाच होऊ देत नसायचे, तेच काकडा म्हणायचे, मला वाटायलाच नाही. एक दिवस ते 4ला उठायचे तर मी 3लाच उठलो, त्यांच्या आधीच विना घेतला मी गळ्यात. आणि ते म्हणले नाही नाही माझा नियम आहे. म्हणलं मी घेतला ना आधी, आता तुम्हाला देणार नाही. आमचे ते प्राणप्रिय आहेत, आम्ही बरोबर काकडा केलेला आहे तिकडं मुंबईला. बरेचसे सप्ताह पालवे बाबा ज्येष्ठ व्यक्ती आहे बरं का, परमार्थात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांच्या चाली, त्यांचा गोडवा आणि सेवा केलेली महाराज. ही माणसं जुनी आहेत ना, दगडाच्या टाळामधूनही गाईले अभंग. आज परमार्थाला सोन्याचे दिवस आलेत, गाड्या आल्यात, गोड्या आल्यात, सगळा लोकांचा परमार्थ सोपा झाला. पण तो सोपा होण्याचं कारण कदम माऊली, पांडुरंग बाबा, पालवे बाबा अशी मंडळी त्यासाठी कारणीभूत आहेत. या सगळ्या मंडळीला, ज्येष्ठ मंडळीला माझं वंदन. आपण सगळी माता माऊल्या, तरुण मंडळी या कार्यक्रमाला सजवणारी, धजवणारी, मोठं बनवणारी आणि या कार्यक्रमाचं खरं वैभव हे आमचा चैतन्य साऊंड सर्व्हिस सोमनाथ भाऊ फार गोड लावतो, ट्रबल बाज गेंद विकू, बारकाले बटणं चांगले फिरवतो, त्याला त्याच्यातलं ज्ञान आहे बरं का. हो, म्हणून अगदी <laughs> सोमनाथ भाऊंना माझं वंदन. अशी सगळी जण आपण, बहुतेक आता कोणाचं नाव राहिलं नसेल, अगदी सगळ्यांचं नाव घेतलं असं समजा. पुन्हा पुन्हा सगळ्यांच्या चरणी वंदन. आमचा अरविंद आहे.
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.